जिल्ह्या जिल्ह्यात उद्धव ठाकरे स्वतः जाणार आहेत.
चांगलं आहे, त्यांनी ही जर त्यांनी परिस्थिती काही वर्षापूर्वी जर निर्माण केली असती तर हे दिवस त्यांना दिसले नसते, परंतु शेवटी ठीक आहे, प्रत्येकाचा पक्ष आहे, प्रत्येकाचा पक्ष वाढवण्यासाठी आणि आपल्या पक्षातील गळती थोपवण्यासाठी त्यांना असे प्रयत्न करणं गरजेचं आहे.
थोडं खाली घ्या थोडं.
परंतु आज फार वेळ गेलेला आहे. अशा वेळेस त्यांनी कितीही बैठका घेतल्या, कितीही मंगळवार आले तरी त्यांना काही यश प्राप्त होणार नाही, कारण पूर्ण राज्यामध्ये एक झंझावात निर्माण झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि समस्त पदाधिकारी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असू द्या, शहर प्रमुख असू द्या किंवा महिला आघाडीचे नेते असू द्या, युवा सेनेचे कार्यकर्ते असू द्या, ते आमच्या शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी त्यांचं स्वागत. बघा, आता विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका तर झालेल्या आहेत, परंतु ज्या ज्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका, नगर परिषदा आहे त्या नगर परिषदेमध्ये, महापालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा झंझावात भविष्यामध्ये तुम्हाला दिसेल. धाराशिवचा पालकमंत्री ह्या नात्यानं मी काही माझ्या शिवसैनिकांना वचन दिलं होतं की शिवजयंतीच्या दिवशी निश्चितपणे मी भेट द्यायला येईल आणि धाराशिवला येत असताना मी Solapur हून आलो, कारण Solapur च्या आमच्या काही शिवसैनिकांना भेटायची इच्छा होते. आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. संध्याकाळी पाच वाजता मी Solapur च्या बस डेपोची पाहणी करून बसनीच मी धाराशिवला जाणार आहे, जेणेकरून कार्यकर्त्यांबरोबर काम करत असताना कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घ्यायच्या आणि त्याचबरोबर धाराशिव आणि Solapur माझ्या दृष्टीने काही वेगळे नाही, कारण एक संघटक म्हणून शिवसेना कशी या दोन्ही जिल्ह्यामध्ये वाढेल, परत शिवसेनेला कसे चांगले दिवस येतील यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करायला आलो. आमचे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारीची जाणीव मला असल्याकारणानं संघटनात्मक कामासाठी आज या ठिकाणी येत असतानाच आज अतिशय पवित्र दिवस आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्या छत्रपती शिवरायांची जयंती आज तीनशे पंच्याण्णवी साजरी होते आणि त्या Solapur जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्ण भगवं वातावरण आज निर्माण केलेलं आहे सर्व समस्त शिवरायांच्या मानणारे सगळ्या शिवप्रेमींनी. त्यामुळे त्या उत्सवामध्ये मी सुद्धा एक शिवसैनिक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून सहभागी व्हायला आज आलेलो आहे आणि मी या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांसोबत आज आणि उद्या दोन दिवस पूर्ण जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमाला हजर. राहुल गांधींना शिवरायांबद्दल काही माहिती नसावी. त्यांनी गांधी परिवारानं फक्त नेहरूंविषयी किंवा महात्मा गांधींविषयी किंवा काँग्रेसविषयीच त्यांनी बोलावं. ह्या देशातले जे सर्व आराध्य दैवत जी आहेत त्या दैवतांबद्दल त्यांना काही कल्पना नाही. छत्रपती शिवरायांचा जन्म कधी झाला, छत्रपती शिवरायांनी या राज्यासाठी नाही तर देशासाठी काय केलं ह्याची माहिती जर राहुल गांधींना तुम्ही विचारली तर निश्चितपणे त्यांना ती माहिती नसणार. त्यामुळे मी त्या घटनेचा आणि त्यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो. अशी व्यक्ती जी ह्या देशाचं विरोधी पक्षाचं नेतृत्व करत असताना शिवरायांबद्दल अशी श्रद्धांजली अर्पण करण्याची वगैरे भाषा ते करत असेल तर मी त्यांचा धिक्कार करतो. शिवरायांना मानणारा जर सर्वात मोठा नेता जर या देशाचा कोणी असेल तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. या राज्यामध्ये येऊन ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवरायांचा उद्गार, महासेनापती, महान नेता अशा प्रकारे त्यांचं ते वक्तव्य असतं. मराठीमध्ये बोलत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना त्यांची छाती गर्वानं फुगून निघते. असे नरेंद्र मोदी ह्या देशाचं नेतृत्व करतायत आणि निश्चितपणे छत्रपती शिवरायांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये अतिशय आता आदर आहे.
बंद तर करा.
त्यामुळे त्या विषयावर न बोललेलं बरं.
अरे बाई, झाका ते.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.